यशस्वी आलेच्या माझ्या जी माफी केलं जात मी आमदार जी राजेजी मुळे उपस्थित आहेत त्यांचा

छत्रपती शिवाजी महाराज की आज या ठिकाणी सगळ्या साजरी होईल माणसांसाठी दरवर्षी प्रमाणे यावर्षी सुद्धा आज आपल्या सगळ्यांना जाण्यासाठी बसेची सेवा उपलब्ध केली आणि आता सिद्धांची सिद्धी साहेब यांच्या आपल्या सगळ्यांच्या वरती धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे आपल्या महाराष्ट्रामधून पाकिस्तानचा भूमिका फाडण्यासाठी देश पातळीवर अनेक देशांमध्ये आता सिद्धांची सिद्धी साहेबांनी पाकिस्तानचा भूमिका फाडला आपले जवान अशा पद्धतीने लढा देतात आपली आपली संस्कृती याचा सगळा आळा त्या

ज्येष्ठ महिला भेटली ती ती महिला सोलापूर आली होती तिला आम्ही सांगितलं की मावशी तुम्ही उद्या आता साहेब आराम करत असते त्यांनी सांगितलं त्या म्हातारी मावशीने सांगितलं त्या ज्येष्ठ मावशीने सांगितलं की फक्त एकनाथाला फक्त कळव की मी सोलापूरला आले तर प्रत्येक माणसाला भेटतो याची मला खात्री आहे आणि एक पोलीस आला की बाबा साहेबांना मुलाला अजून भेटायचं आहे का आणि तिथे ती ज्येष्ठ महिला आत्महत्य केली म्हणजे सांगायचं तात्पर्य की सामान्य माणसं माणूस साहेबांनी कधी स्वतःला मुख्यमंत्री हिवलो नाही छाप सोडून गेले साहेब आज पण ज्या ज्या ठिकाणी आम्ही सामान्य लोकांमध्ये वावरतो त्या त्या माणसाच्या मुखामध्ये शिंदे शिंदेसाहेबांचं एक नाव एकेरी शब्द देतो कारण की एकेरी शब्दामध्ये आम्ही आजपर्यंत जे पण लोकांची सेवा करतोय

आदर सगळ्यांना गणेशोत्सवाच्या सर्वप्रथम खूप शुभेच्छा देतो भाषण तर सर्व गायकवाड यांनी केलेलंच आहे पुन्हा मी भाषण करणार नाही फक्त आपल्या सगळ्यांना वर्षी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने याही वर्षी, वर्षी या कल्याण मध्ये असेल डोंगले कल्याण लोकसभेमध्ये असेल कोकणामध्ये जाण्यासाठी बसची मोफत सुविधा आपण एका उपलब्ध करून देत असतो याही वर्षी ही सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे नाही काय करून असेल तो या परिसरात सगळ्या लोकांना निघाल वर्षी अं ज्याही वर्षी मुकद झाला म्हणजे बसेच जात आहे या वर्षी तर मला वाटतं जास्त बसेस निघाले पालक बसायची त्यामुळे परिसर मला निघत आहे की सगळ्यांना अं इथून सुद्धा आपण आपापल्या गावीभोवतो एवढ्या शुभेच्छा देतो सगळे ड्रायव्हर आणि कंडक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत एसटीचे त्यांना देखील सांगतो की आपण सगळ्यांनी देखील जे आहे हे सगळ्यांना आपापल्या गावी पोचवण्याची एक मोठी जबाबदारी आपल्यावरती आहे दरवर्षी आपण या दर दर सगळ्या गोष्टी करत असता तर आपल्याला मी पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Kami akan berhenti kerja karena semua